घाणेरडा. नंदिनी वहिनींनी इकडं मस्त माझ्यासाठी वडे बनवून आणलेले आहेत, गोड वडे काकडीचे. तरी मला काकूंची आठवण येते, त्यांनी ते याचे रताळ्याचे बनवलेले वाटतं. आणि आत्ता वाजलेत ना तीन वाजायला आले. एवढं कंटाळा आला ना, म्हणजे जी मी सव्वा बारा वाजल्यापासून गेलेली ती तीन वाजता घरी चालली. आता पोचता पोचता मला सव्वा तीन वाजतील. नरममधली घेतलेली आहे मी. आईंनी पण अशीच आहेत, आईंचा कलर वेगळा आहे, डिझाईन वेगळी आहे थोडी. आणि हे बघा अशी, आणि लावल्यावर छान दिसेल असं मला तर वाटते आणि मला बघता क्षणी आवडली. तर मगाशीपासून आमचं साड्या घ्यायचं चाललेलं, म्हणजे बाबांनी घेतलेल्या आहेत ताईंना, मला, आईंना अशी. तर मी नंतर दाखवते कोणती साडी घेतले आणि काय आहे ते पण तुम्हाला त्या दिवशीच समजेल. हॅलो, गुड आफ्टरनून. वाजले ते म्हणजे बारा वाजून पाच मिनटं आणि आज मी आत्ताशी ब्लॉग सुरू केलेला आहे बारा वाजता. सकाळपासून कपडे वगैरे चाललेले, कारण कालचे हे लोक गेलेली त्याच्यामुळं ते यांचेसुद्धा दोन तीन टी शर्ट वगैरे होते असे, तर ते सगळे कपडे धुवून घेतले, तांदूळ टाकलं बाहेर, असं जी रेग्युलरची कामं असते ती करून घेतली. आणि काल काय रेसिपी शूट केल्यानंतर मग मी बाकीचं काय नाही शूट केलं, कारण व्हिडिओसुद्धा मोठी होत होती आणि काय नाही, मग जेवून भांडी वगैरे घासली आणि छान झालेली, सगळं आवडली सगळ्यांना, म्हणजे अशी स्पायसी झालेली, मला स्पायसीच आवडते. तर लास्टला हे सुद्धा जेवले. आता मला वाटतं नेली का काय कामावर काय माहिती नाही. तर आता आज आहे गौरांचा रिझल्ट, तर रिझल्ट आणायला जायचं आहे. गौरांशला नाही नेलं तरी चालतं, त्याला पाठवलं अंगणवाडीत. तर आता मी पाच मिनटात निघते आणि मग रिझल्ट घेऊन आले की मग जेवणार. आईने मुगाचं कालवण बनवलं आहे आणि आज सोमवार आहे, ते मला सोमवार, मला आणि गौरांशला आम्ही दोघं मच्छी नाही खाणार आहोत. आणि लोक आहेत चिकन वगैरे कालचं, तर ते खातील. आल्यावर बघू जेवणाचं, जेवायचं. आता मी पाच मिनटात जाऊन येते. आणि गरमी, अरे बापरे, अक्षरशः गरमीने तर हैराण केले. चलो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला निघाले मी शाळेत जायला आणि छत्री घेऊन चालले. आई बाबा दोघं पण बोलले छत्री घेऊन जा, आणि मी पण छत्रीच घेतली बाबा, एवढ्या उन्हात काय. आणि एकदम हळूहळू चाललंय आपलं, ऊन तर खूप डेंजर आहे. आणि जोडीला पण कोण नाही, जोडीला कोणतरी असतं म्हणजे बरं झालं असतं.
जाऊ दे आता, पा दोन तीन मिनटात पोचेल मी. तर जाते. गौरांशसुद्धा आता येईल अंगणवाडीतून, मग आई जरा बघतील, पण गेल्या गेल्या काय रिझल्ट देणार नाही, सगळं पॅरेंट्स लोक जमल्याशिवाय. बघूया किती वाजतात ते. तर चला. आणि आत्ता वाजलेत ना तीन वाजायला आले. एवढं कंटाळा आला ना, म्हणजे जी मी सव्वा बारा वाजल्यापासून गेलेली ती तीन वाजता घरी चालली. आता पोचता पोचता मला सव्वा तीन वाजतील आणि भूक लागली मेन म्हणजे काय सांगू. आणि असा प्रॉब्लेम झाला आहे गौरांचा की गौरांश आहे छोटा, आता सहा वर्ष पूर्ण लागतात, तर सहा वर्ष त्याला पूर्ण होत नाहीत. तर एकोण दोन हजार एकोणीसला झालेली मुलं ती पहिलीमध्ये घेऊ शकतो. तर गौरांश दोन हजार वीसचा आहे, त्याच्यामुळं तो बसत नाही आणि असंच बसून काय फायदा नाही. त्याच्यामुळं त्याला मग ते प्रिन्सिपलला बोलायला गेलो, परत फॉर्म घेतला, ते सगळं करता करता एवढे वाजले अक्षरशः. काय सांगू कसं वाटतंय मला हे. आणि हेच सांगायचं होतं, हे पहिलीचं कसं काय आहे ते गौरांचं. मग आता उद्या ॲडमिशनचं आहे, तर आता बघूया. ॲडमिशनचं म्हणजे ॲडमिशन आत्ता नाही होणार, त्याचं लास्टला होणार, पण होणार असंच टाकायचं आहे पहिलीला. मग परत पुढच्या म्हणजे अजून आता पुढच्या वर्षी पहिलीला टाकणार, म्हणजे काय बोलतात आता पहिलीला टाकणार, परत पुढच्या वर्षी म्हणजे दोन वर्ष पहिलीलाच बसणार गौरांश. बोला आत्ताच ह्या अभ्यास बालचा अभ्यास करण्यापेक्षा त्याला पहिलीचा फस पहिलीचाच अभ्यास करू दे दोन वर्ष, म्हणजे वयात तरी बसेल तो. तर आता सगळा दाखला वगैरे आणलाय. हाय बाबा, आता उद्या हे फॉर्म भरून घेऊन जाईल आणि तो फॉर्म मग त्या टीचरांकडे जमा करील. मग टीचर त्या पाहिजे तेव्हा त्या देतील. म्हणजे मला परत फेरी मारायला नको, कारण मला परत फेरी जूनमध्ये मारायला भेटणार नाही आणि ते डोक्याला त्रासच नको. डोळे बघा अक्षरशः कसे झालेत. तर हे असं सगळं प्रॉब्लेम झालेला आहे पहिलीचा गौरांचा. तर तो असा सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला आहे आम्ही. आता उद्या बारा वाजता बोलवलं आहे ॲडमिशनसाठी, पण आमचं हे मी फॉर्म फक्त टीचरांकडे जमा करीन आणि मग मी येईल. बाकीचं पुढं जसं होईल तसं तुम्हाला कळेलच. तर चला, अरे बापरे डेंजर. तर मगाशीपासून आमचं साड्या घ्यायचं चाललेलं, म्हणजे बाबांनी घेतलेल्या आहेत ताईंना, मला, आईंना असे. तर मी नंतर दाखवते कोणती साडी घेतले आणि काय आहे ते पण तुम्हाला त्या दिवशीच समजेल. तर कंटिन्यू राहा. आणि इकडं मी आता घेतल्या चपात्या बनवायला.
मी पण थोडासा कोरा चहा घेते. ताई गेल्यात पास्ता आणायला, पास्ता बनवणार आहेत. मला चपात्याच बनवते. आणि एवढे थकल्यासारखं झालं ना, मला आराम करायला सुद्धा भेटला नाही, कारण गौरांश बाहेर होता आणि तो साडीवाला अण्णा ज्याला आता यात मस्त साडी घेतली. तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. वाजलेत बघा ना, सहा वाजून दहा मिनटं झालेत. खूप टाईम झाला आज. तर आता मी चपात्या पटापट करून घेते. चलो. आहे का? हा ए आता चांगला बोलत होता, आता कॅमेरा चालू केला ना लय येड्यासारखा बोलतो आहे ना.
नाही भवानी.
मग अशी आता चांगला बोलत होता का नाही घाणेरडा. नंदिनी वहिनींनी इकडं मस्त माझ्यासाठी वडे बनवून आणलेले आहेत, गोड वडे काकडीचे. तरी मला काकूंची आठवण येते, त्यांनी ते याचे रताळ्याचे बनवलेले वाटतं.
रताळ्याचे.
ती टेस्ट वेगळीच होती. आम्ही शिर्डीला चाललेलो तेव्हा. हे भिजवलं, वा वा वा, छान काम करतो.
ते रताळ्याचे रताळ्याचे म्हणून त्याच्यात नाही येतात.
हा रताळ्याचे बनवलेले.
आजच्या फाट्यामुळे बी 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 टाकली याच्यामध्ये नुसती.
भेंड्याची भाजी टाकली.
जाळून जास्त पर्यंत दम नाही. काय बरोबर आप भी ऐसी है.
एवढं याच्यासाठी लेझर आणून दिला गौरांश, त्या सेल टाक लवकर. एवढं डोकं फिर गेलंय ना गौरांशने, बघाल तर नुसते हॅ हो हॅ हो. ते काही शूट केलं नाही मी एवढं त्याचं आणि पप्पाचं हे तर एकदम भिडतोच त्यांना असं. आणि नंदिनी वहिनींनी मस्त माझ्यासाठी वडे घेऊन आल्या, कारण बोलतात क मग पटकन झाली तर काय तुला खायला नाही भेटणार असं नाही, म्हणून माझ्यासाठी वडे घेऊन आल्या. तांदळाचं पीठ असतंय, गूळ आणि काकडी. तर असे त्यांनी वडे बनवलेत माझ्यासाठी. आता मी जेवले, मग असे आम्ही पास्ता खाल्लेलं तर एवढं मूड नव्हतं, पण थोडीशी चपाती खाल्ली. आता वडे खाणार आहे मी मस्त नंतर, कारण मला नंतर भूक लागते. वडे खाणार आहे मस्त गोड गोड. आणि तर भेंडीची भाजी घेतली, गौरांशला सुद्धा भरवते. त्या पाठीचं एवढं डोकं फिर झालंय ना, एक सेल त्याचं कुठं गेलाय काय माहिती. बघा इथं बसलाय. सेल लावला, हे टाक लवकर, तोंड वाकडं तिकडं करू नको, फटके देईल.
काय?
हे टाक. आणि उद्या जसकारची जत्रा आहे, त्या देवी लोक उद्या जसकारच्या जत्रेमध्ये जाणार आहेत. आणि मला ते फॉर्म भरायचं आहे, उद्या देऊन ठेवेल मी, म्हणजे पुढचं जसं सांगितलंय तसं. वाजलेत ना साडेआठ वाजून पाच मिनटं. गौरांश टाक आणि बंद करून ठेव.
एवढं डोकं फिरवतोय ना गौरांश का एकदम मर्यादे पलीकडं. आणि या pregnancy मध्ये तर त्याला सांभाळणं बोललं तर गौरांशला लयच डिफिकल्ट. झाल्यावर तर कसं काय होणार आमचं काय माहिती. तर आता बघूया. सगळे कुक झालेले आहेत. मग अशा ताईंनी पास्ता बनवला, मी भेंड्याची भाजी बनवली. आता भाऊ काहीतरी चिकन आणि राईसचं बनवतात.
नको आता मला, माझं तोंड जळतंय.
ये घे सुक, नुसती घे, सुकी आहे.
नको. नको.
उठ बोलले मी, उठ. असं हे जेवायला खूप खूप नाटक असते खूप गौरांचं.
नाही.
दुसरी पोरं कशी हाताने खातात आणि याला असं भरवल्याशिवाय खात नाही. तरी मी त्याला स्वतःहून खायची सवय करते जास्त करून, पण हा खूप खूप टाइमपास करतो जेवायला, एकदम खूप म्हणजे काय बेकार टाइमपास करतो. तर आता चला पुढं काय होते दाखवते. आणि साडी दाखवायची आहे तुम्हाला, ती मी आता थांबा नंतर दाखवते. आता याला भरवते, मला आठवण राहिली पाहिजे. योगा पाठीमागेच आहे, नरममधली घेतलेले आहे मी. आईंनी पण अशीच आहेत, आईंचा कलर वेगळा आहे, डिझाईन वेगळी आहे थोडी. आणि हे बघा अशी, आणि लावल्यावर छान दिसेल असं मला तर वाटते. आणि मला बघता क्षणी आवडली. तर अशी आम्हाला बाबांनी ही मला घेतलेली आहे, आईंना पण अशीच, फक्त कलर वेगळा आणि छान वाटते. तर आता मी तुम्हाला खोलून नंतर दाखवते. आईंची सुद्धा सेम आहे कलर, फक्त काहीतरी मोरपिशी कलर आहे. तर आता याला पटापट भरवते आणि मग हात धुवून दाखवते. आता त्याला काय करू नको, जरा शांत बस. खाल्लं ना आता बाहेर खेळायला जा. चलो सगळं फ्रेश वगैरे झालेलं आहे. आता गौरांश आणि पप्पा गेलेले आहेत फ्रेश व्हायला, तर आता झोपणार मस्तपैकी. आणि साडी बघितली असेल तर ते तुम्हाला नंतर समजेल. तर चला आजचा vlog इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त राहा.